विनंती आहे, काही टेन्शन नाही आहे. दिवाळी सगळ्यांची होणार आहे, टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित होईल बस.
होणार नाही सोने.
कोणाला?
सदाबहार देवानंद आ गया.
ऐक ना, ऐक ना भैया, इकडे फिरवतो कॅमेरा.
वो जिल्हा परिषद, तुम पंचायत समिती.
दिवाळी बातमी द्यायची इकडे या.
गणपती बाप्पा.
हो.
बस बस, नाही आहे बरोबर. धन्यवाद, धन्यवाद.
बरं का भाई? बॉस आहे की?
तमाशा वाढू भाई.
D J Ashish S C.
हो, थोडे व्यवस्थित फोटो द्या सगळ्यांना. मागं मागं सरकू सर, सर काढून घ्या आणि फोटो काढ.
लो और का भाई लो.
नमस्कार.
गोल घुमा गोल.
इधर इधर अभी इधर देखो. भैया, थोड़ा पीछे सरको ना, इधर बड़ा करो ना इसको जरा, सर को पीछे सर को है ना, है ना.
पाणी
या पुढे या.
पाणी नदी चल जाना.
हा, चलो, या, चलो.
धन्यवाद. आणि आहे ना, चल तू चल.
या ना थोडंसं, या ना. त्याच्यासाठी सर्व इजू सावळे भाऊ का मागं बसले, या ना पुढं. सगळ्या ते आता बघितलं, पत्रकार बंधू आपले आहेत. आता पत्रकाराचं कसं असतं, कधी फुलतं कधी दूध, त्याला दोन्हीकडे बघावं लागतं, जनतेला बी सांभाळावं लागतं आणि अधिकाऱ्याला बी सांभाळावं लागतं. त्याच्यामुळं पत आता पत्रकार म्हणले तर आपलं सहकार्यच असतात. त्यांना काहीतरी झालं, कोणी बोललं का त्यांना छापावं लागतंच. ते जर आपली इच्छा त्यांना नसते छापायची, पण आपलं जर एखादा माणूस गेलं का हे तुम्हाला छापावं लागेल, त्यांना त्यांचं मन ठेवासाठी करावंच लागतं. आणि मला यांनी म्हणायचं का आपण सर्वच मन खुश करू शकतो, हे मन खुश तर देव पण नाही करू शकतो, त्यांना पण नाराजी देवापासून असतेच कोणाला कोणाला, असे कोणीतरी आपल्यावर नाराज राहणारच आहे. त्याच्यामुळे आपण तरक्की परत चांगली करू आणि त्यांचे मन समाधान करा कसे करायचे ते प्रयत्न करू. आणि दोन आता आपले कार्यकर्ते राहिलेले आहे, अंगणवाडीचे असू, बालवाडीचे असू, आशा असू, या पण खूप काम करतात बिचाऱ्या. यांच्या काम करायचं एवढं कष्ट आहे, यांच्या घरोघर दारीदार जाऊन यांना रोज काम करावं लागते. लेकरं सांभाळायचे, अधिकारी सांभाळायचे, मग पालकाला समजवायचं, त्यांना सगळ्याला घेऊन ते चालतात. त्यांच्याकडे भरपूर नियोजन असतात आणि त्यांच्याकडेच नियोजना येते आणि ते पाठपुरावा करून गावापर्यंत पोहोचवतात. त्याच्यामुळे त्यांचं पण अभिनंदन करते. सर्व आल्या मान देऊन सगळ्यांना, राजू जमदाडे पण आलेलेच आहे, सगळ्यांना मान देऊन आले, सगळे उपस्थित राहिले. चांगल्या दिवसाचा आपण लाभ घेतला आणि पाणी सोडायचं. आता आपण म्हणलो का दिवाळीसारखं शुभ दिन कोणतं आहे. आता दोन दिवसातच आमचं नियोजन झालं आणि आम्ही विचार केला का आज आपण ग्रामपंचायतला दिवाळीचे निमित्त आपण पाणी सोडू शकतो गावाला, त्याच्यामुळं आम्ही नियोजन केलं आणि ते आमच्या तुमच्या समोर आज आलेलो आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला पाण्याची जी अपेक्षा होती त्या अपेक्षा पेक्षा जास्त आपण प्रयत्न करू. जे पंधरा दिवसाला, आठ दिवसाला किंवा मोटर बंद पडली, वायर जळलं, मोटर जळली, तर वीस वीस दिवस तुम्ही सहन केले, दिवस काढले, मला माहिती सगळं जाण जाणीव आहे मला ते गोष्टीची. परंतु आपली मजबुरी होती तर आपल्याला साठण नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही देऊ शकलो नाही. पण आज आपल्याकडे साठण झालेलं आहे. आज आपण गावाला पाच ते सहा दिवसाच्या आत आपण पाणी सगळ्यांना पुरू, कोणालाच पाण्याची टंचाई होऊ देणार नाही. ही माझ्यातर्फे, आमच्या ग्रामपंचायततर्फे, आमच्या कर्मचारीतर्फे मी गवाही देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांनी पंधरा वर्षापासून ग्रामपंचायत त्यांच्या स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवली आहे आणि पाण्याचा चांगला संघर्ष केला. नुसतं पाणीच नाही तर अनेक प्रश्न त्यांनी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला, मीही बघते. आणि आज बघता बघता आपण या हर घर नल ही जी योजना आहे त्या योजनेचं आपण इथे आज उद्घाटन केलं. मला थोडा वेळ लागला एक पाच दहा मिनटं येण्यासाठी. आणि सर्व हे बघा, कुठलंही काम करायचं म्हटलं तर एकटी व्यक्ती कोणीही काम करू शकत नाही, त्याला सगळ्यांचं पाठबळ लागतं आणि काम करण्याची मानसिकता त्याला लागते. त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय प्रशांतभाऊ बंब यांचाही यामध्ये आपल्याला मोलाचं मार्गदर्शन, सहकार्य नेहमी आपल्याला लाभत राहतं, म्हणून मी आमदार साहेबांचे सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करते. सर्व ग्रामपंचायत मेंबर्स यांचा सुद्धा मनापासून धन्यवाद करते. आणि पुढे जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला काम करता येईल असं मी पूर्ण बॉडीलाच म्हणजे सूचना तर म्हणता येणार नाही, परंतु हे काम आपण लवकरात लवकर करावं आणि जेणेकरून जनतेला आपल्याला पाणी लवकरात लवकर त्यांच्या घरापर्यंत, दारापर्यंत. आता फक्त एवढंच काम आहे की दारामध्ये नळाची पाईपलाईन गेली, आपल्याला फक्त तोटी फिरवायचं काम इथपर्यंतच
पाणी चालू झाला, पाणी चालू आहे, पाणी चालू आहे.
आपण दिलेल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनात धन्यवाद करते. आणि माझ्या परिवाराच्या वतीने प्रशांत भाऊ बंब यांच्या वतीने मी सर्वांना दिवाळीच्या देखील आजच ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. Thank you.